सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या लक्ष्मी या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की आज मंगळवार आहे आणि मी मरियाईला चाललेले आहे. तर मरियाईची आता आपण सगळं म्हणजे घेतलेलं आहे, जे आईची ओटी भरण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे. तर हे बघा, इथं हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, 5 बांगड्या, चुडे आहेत. हे ओटीचं साहित्य आहे. याच्यामध्ये सुपारी, हळकुंड आणि दिवे घेतल्यात. तर आता गेल्यानंतर दिवा लावायला याच्यामध्ये तूप आहे, हे कापूर आहे, अगरबत्ती आणि मोगऱ्याची फुलं जे आपल्या झाडाला इथं आली होती मोगऱ्याची, मस्त फ्रेश फुलं तर घेतलेले. आणि नैवेद्य पण बनवलं आहे बरं का. तर याच्यामध्ये ठेवलं आहे नैवेद्य बनवून. पाणी घेतलं याच्यामध्ये, आईची झोळी आहे याच्यामध्ये घेतली. आता सगळी तयारी झाली आहे, तर आपण आता जाणार आहोत आई मरियाईला. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा मस्त इडल्या बनवलेल्या आहेत. तर ह्या झटकीपट बनवल्यात बरं का. मी काही रात्री भिजत घातलं नव्हतं हे पीठ, सकाळी म्हणजे तांदूळ भिजत घातले होते रात्री, सकाळचं वाटून लगेच बनवाय घेतल्या, तरी छान झाल्यात इडल्या. आणि आता टेस्ट करणार आहे रोनिल. तर रोनिल, टेस्ट करून सांग कशा झाल्यात.
चांगल्या.
छान झाल्यात?
हा.
कशा? Yummy yummy.
हा.
तर रोनीला खूप आवडतात बरं का इडल्या. मी इकडं आले ना की नेहमी मुलांना बनवून देत असते इडल्या. माझे लगेच गावाकडे आले ना की म्हणत असतात, आत्या आम्हाला इडली बनवून देतो, खूप छान बनवते इडली. तर ह्यांना खूप आवडतात, म्हणून मी प्रत्येक वेळेस येईल तेव्हा इडल्या बनवत असते. म्हणून का रोनी <laughs> करतो ते. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. तर चला पुढं भेटू आपण. त्याच्यात मरियाई लक्ष्मी आईचं चांग भले, मरियाईचं चांग भले.
काय नसते बा मावशी.
आता मग काय तर.
मनात श्रद्धा पाहिजे.
मनातले
जाऊ दे, तिला पोचलं आता चला.
हो.
पोचले, विषय संपला तिचा.
पण तिला तिला दर्शन एवढं तिच्या दरबारात आणलं होय.
अहो पण बघा की आता नशिबानं योगा योगानं देऊळ बी उघडलंय.
होय ना, मग काय तर होय.
एवढंच आला देव. घेतली का नाही?
घेतली ना हा आनंद हा होय की.
गोड मानून घेतले आनंद आहे.
तिला भेट दिली हा, मग हा.
दिली का नाही भेट? अंगावर काटा आला नाही.
हा, जुळी भर, हा,
नाम फोडायचं नाही तेव्हा आई तुम्ही भेटला मला सरसरून काटा आला अंगावर.
धनाजीला बोलव की ग. धनाजीला बोलव.
हा, आहे हो.
मंगळवारी आम्ही मंगळवारी, तुम्ही मुंबईला, आम्ही पुण्याला असतो.
मुंबईला असते राहायला. मग आता आले तर आईची जत्रा झाली देवडीची आईची.
हा, आमचं जाऊन आलो.
मग इथं आलं का मला इथं करूनच जायला.
आमचं बी मग दहीवड हीच दहीवड राहणार आमच्या लक्ष्मी.
तुम्हाला बी आईची लक्ष्मी आईची झोळी भरायला इथं भाग्य मिळालं.
हा मग होय की, झालं बघा.
हो, जर सेवा करून घडवून घ्यायचंय का नाही असते
हा, तर ती बरोबर करून घेते हा.
ह्याच्यातच आनंद आहे.
नाही तुझं
आता नैवेद्य
हे आपलं नाही हे तरी आहे.
आमच्या आम्हाला कामात कार्यात कष्टात आमच्या यश मिळू दे. आमच्या कामात धंद्यात यश बरकत मिळू दे. घातलेल्या हाताला काम मिळू दे. आमच्या हात जिथं घालेल हात तिथं कष्टात आमच्या यश मिळू दे. चोळी पातळाचा
इथं लावा, इथं लावा, इथं लावा.
कापूर फेका.
कापूर फेकवा.
बोल मरियाईचं चांग भले.
चांग भलं.
लक्ष्मी आई मरियाईचं चांग भले.
चांग.
तर बघा, मंगळवेढ्यामध्येच असलेल्या गोपनबाईची मी तुम्हाला सांगितली होती अगोदर, आपला व्हिडिओ आहे चॅनलवरती गोपनबाईचा टाकलेला. तर त्या आईला पण आपण इथे भेट द्यायला आलो आहे. पण आईनं बघितलं नाही, त्यासाठी आपण आलो सहज इथं आईच्या दर्शनासाठी. तर म्हटलं जाऊन येऊया. तर चला.
ते पान
चल, पायऱ्या ती खाली नाही ना. खाली गेल्यावर लय छान वाटते, थंड. आणि मासे तर लय बारीक बारीक आहे. चप्पल काढून ठेवा. हो, नाही म्हणायचं.
चप्पल काढ, चप्पल.
या वाटायसारखं काय आहेच नाही. अजून योग अशाच पायऱ्या त्या खाली पाक बुडापत्र याला तळापत्र पायऱ्या जाईल समजा. ए माग आदर्श, तसं लय हाईट मोहर जायचं नाही तर मागं.
बापरे माणसं.
हो, ती लेकरं तशीच करते, त्यांना इथं हे कळत नाही. इथं काय तुमचे मम्मी पप्पा आले नाही समोर संगट आपल्या.
एवढं माझं.
कोणी कृष्णाचा हात मोडलाय तर ते ठेवले बघ. अशी गंमत आहे. या जेवायला सगळेजण. आम्ही घेऊन आलो तर जेवण म्हटलं. आता गोपनबाईच्या इथं बघा पत्र्या शेड इथं मारलेला आहे लोकांनी. इथं येते ती बरं का, लांबून लांबून येते ती लोक इथं दर्शनाला. आईने उपवास दिला असला केलाय. आम्ही जेवण आणलं होतं, पण आम्ही म्हटलं चला आता उपवास पण माझा उद्या सकाळी देवाला नैवेद्य दाखवून आपला देवदेव करून झाला सगळा. आपण जेवण करत आहोत. या जेवायला. रात्रीचे वाजलेत 8:30 आणि दूध काढणारा गवळी आलाच नाही बरं का आज. पाऊस पण चिरचिर लागून आहे, बारीक बारीक येतोय. तर दूध विकत आणले आज रोनीला आणि मीच खाणार आहे. आहे का बघा, गावाकडं असं वातावरण आहे बरं का. किती दिवस झाला आभाळ येते, पण पाऊस काय आता जोरात नाही. मध्ये झाला 2-3 दिवस चांगला जोराचा पाऊस. आता ही अशी चिरचिर चालू आहे, त्यामुळे तब्येतही खराब होते नाही का. चला बाय, भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. शुभरात्री सगळ्यांना. काय आज दूधवाला झाला नाही, तुला दूध खायच नाही काय?
हा, डेअरीत ना आणलं.
डेअरीत ना आणलं मग.
आणलंय का?
हा.
दुधाचा कालाच आवडतोय नुसता रोनीला.
मग दूध त्याशिवाय जमत नाही त्याला अजिबात.
हम्म हम्म.
दूध काला.
हम्म.